लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला आज सुरुवात झाली आहे. अशातच या निवडणूक प्रक्रियेत चांदुर रेल्वे शहरातील जिल्हा परिषद हायस्कूल येथे गुलाबी मतदान केंद्र उभारण्यात आल्याचे पाहायला मिळत आहे. या गुलाबी मतदान केंद्रातील संपूर्ण कारभार या महिलांच्या हाती सोपविण्यात आलाय. त्यामुळे या मतदान केंद्रावर वेगळे चित्र पाहायला मिळत असून महिलांना आकर्षित करण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आल्याचे म्हटले जात आहे. पिंक पोलिंग सेंटर म्हणजे गुलाबी मतदान केंद्र. या मतदान केंद्रावर मतदान पथकात मतदान कर्मचारी आणि सुरक्षा देणारे पोलीस महिला हा मतदान केंद्राचा कार्यभार सांभाळत आहे. एक महिलांसाठी जागृती देण्यासाठी हे मतदान केंद्र स्थानिक प्रशासनाकडून तयार करण्यात आले आहे. या ठिकाणी केक कापून मतदानाला सुरुवात करण्यात आली. यावेळी तहसीलदार पूजा माटोडे व इतरांची उपस्थिती होती.
36 धामणगाव विधानसभा मतदान संघाअंतर्गत 85 नंबरचं हे चांदूर रेल्वेचं मतदान केंद्र आहे. ते आम्ही पूर्णतः महिलांना, स्त्रीला समर्पित केलेलं आहे. तिचे मतदान केंद्र असं या मतदान केंद्राचं नाव दिलेलं आहे. संपूर्ण आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या जीवनामध्ये ती म्हणजे स्त्री ही महत्त्वाची भूमिका बजावत असते. आई, बहीण, मैत्रीण इत्यादी भूमिकेमध्ये ती सतत काम करत असते आणि तिचं मतदानातील आणि लोकशाहीतील तिचा जो मतदानाचा टक्का आहे तो वाढवण्याच्या दृष्टीने आमचं आजचं हे 85 नंबरचं मतदान केंद्र संपूर्णतः महिलांना समर्पित असून तिथे मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी क्रमांक 1, 2, 3 ह्या सर्व महिला आहेत आणि आज तिथे प्रथम महिला मतदारांनी आपलं मत नोंदवून मतदानाला इथे सुरुवात झालेली आहे. महिलांचा मतदारातील टक्का वाढवावा याच्यासाठी हा चांदूर रेल्वे तालुक्याचा एक छोटासा उपक्रम आहे.
जसे मी मतदान केले तसे सर्वांनीही मतदान करावे हीच विनंती आहे.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.